पाकिस्तान सरकारनेच दिली आहे. पाकिस्तानने तयार केलेल्या अंतर्गत अहवालात भारताच्या हवाई हल्ल्यात 28 ठिकाणांचं नुकसान झाल्याचं मान्य करण्यात आलंय. एबीपी नेटवर्कला याबद्दलची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताने 9 दहशतवादी तळ आणि पाक वायुदलाचे 11 तळ बेचिराख केले होते. भारताने याआधी पुराव्यांनिशी ते स्पष्ट केलं होतं. त्यात आता आणखी 8 ठिकाणांची भर पडली आहे. भारताने ऑपरेशन सिंदूर दरम्यान जवळपास संपूर्ण पाकिस्तान व्यापलेला. पेशावर हे त्यातले सर्वाधिक लांबचं शहर आहे. तर कोणकोणत्या शहरांवर लक्ष केलेलं होतं भारताने ते आता नजर टाकूया. पेशावर, झांग, हैदराबाद, सिंध, गुजरानवाला, अटक, छोर, गुजरात, पंजाब आणि बहावलनगर या ठिकाणांवरही भारताने लक्ष करून हल्ले केलेले. दरम्यान ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. पाकिस्तानी वायुसेनेच्या एअरबेसचं मोठं नुकसान झाल्याचे आणखी पुरावे समोर येत आहेत. त्यांच्या दुरुस्तीसाठी पाकिस्तान वेगवेगळ्या निविदा काढत आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर या निविदांमध्ये वाढ झाल्याचं एका रिपोर्टनुसार समोर आलं. भारतीय हवाई दलाने पाकिस्तानचे 9 एअरबेस उद्ध्वस्त केले होते. एअरबेसवरच्या धावपट्ट्या, रडार साईट, विमानं आणि UCV हँगरचं यामध्ये मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळालं. भारताचे CDS Anil Chauhan यांनी आज पुण्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. कुठल्याही लष्करी ऑपरेशनमध्ये जोखीम असतेच, मात्र युद्धामध्ये नुकसान नव्हे परिणाम महत्त्वाचा असतो असं चौहान म्हणतायत. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचं लढाऊ विमान डाऊन झालेलं असं चौहान म्हणाले होते. या पार्श्वभूमीवर त्यांचं आजचं वक्तव्य हे महत्त्वाचं होतं.
If you see both these things, both nations have tried to build different kind of capabilities. So obviously there's an inherent amount of risk into this. And none of the capabilities that we had acquired actually had been tested in battlefield. They had been tested only in ranges. So whenever we are doing it, there's always an element of risk involved into it. But as they say, you cannot succeed if you don't take that kind of a risk. We knew a little bit that we have a better counter-drone systems, etc. in our country. We have loiter ammunition. He may not have that kind of a capability, but there's an element of risk into it. We had informed Pakistan on the day we had done this surgical strikes on 7th. We had done it till from 11:05, that's 5, at about 1 o'clock to about 1:30, and at the 5 minutes later we had rigged up the Director General of Military Operations to say that we have done this, and we have hit only terror targets. Military establishments have been out of the purview of the strikes, and we have ensured that there are no collateral damage, especially civilians, and we need to talk to each other.
दुसरीकडे इंडिया आघाडीने ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे. 16 विरोधी पक्षांनी पंतप्रधान